पार्लरमध्ये जॉबला होते आणि ते पार्लरमध्ये जात असताना मला एका मावशीची भेट झाली आणि ती मावशी मला म्हणत होते की तू खूप डिस्टर्ब आहेस आणि एक तुला शांती हवी असेल तर तू चर्चमध्ये चल, जिथं आम्ही जातो की नाही त्या ठिकाणी चल, तुला एक अद्भुत शांती तिथं प्राप्त होईल. आणि मी एक दिवस असा विचार केला की चला आपण जाऊन बघूया तरी चर्चमध्ये काय असतं. आणि एक दिवस मी असे गेले चर्चमध्ये आणि त्या मावशीसोबत मी गेले आणि तिथं पास्टर वचन सांगत होते, आराधना चालू होती. तिथले एक अद्भुत असं वातावरण पाहून मला एक वेगळं काहीतरी वाटलं. आणि ज्यावेळेस मला वेगळं वाटलं ना, त्यावेळेस म्हटलं खरंच इथं काहीतरी वेगळं आहे, इथं खरंच शांती आहे. आणि ते देवाचं वचन माझ्या अंतःकरणाला स्पर्श केलं आणि ते वचन मला पुन्हा पुन्हा हवंसं होतं आणि ती शांती पुन्हा पुन्हा मला पाहिजे होती. त्यामुळे मी दर रविवारी चर्चमध्ये जात राहिले आणि देवाने एक अद्भुत कार्य केलं आणि ती शांती माझ्या अंतःकरणामध्ये टाकली आणि अशा रीतीनं माझं तारण
ओके.